अंजली दमानिया आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. धनंजय देशमुखांनी हा जो आंदोलनाचा इशारा दिला होता आणि त्या पद्धतीनं ते आंदोलन करत आहेत, जीवाला धोका असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. कसं पाहता याकडे आणि या सगळ्या संदर्भात पोलिसांनी काय कारवाई करायला हवी? कारण वाल्मिक कराडवर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जाते, तपास कसा चाललाय याच्याबद्दलची आपल्याला माहिती दिली जात नाही असा आरोप सुद्धा केला जातोय. अंजलीजी,
प्रचंड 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 चीड येते आता या सरकारवर, चीड येते, या राजकारण्यांची चीड येते. आणि काय करावं, काय करावं एका सामान्य माणसाने, एका सामान्य कुटुंबाने, की कोणी यावं, त्यांचा जीव घ्यावा आणि चिरडून निघून जावं आणि त्यांना न्याय देखील मिळू नये आणि आपण म्हणायचं की आपण लोकशाहीत राहतो. मला इतका संताप होतोय की तोच धनंजय इतका संयमाने आतापर्यंत म्हणत होता की नाही, माझा मुख्यमंत्र्यांवर विश्वास आहे, नाही ते न्याय करतील, आणि परत परत आपण तेच तेच ऐकतोय आणि थट्टा चालवली आहे ग, थट्टा. ते इतके निर्दयी झालेले आहेत मला वाटतं सगळे आता की भावना यांना उरलेल्याच नाहीयेत. आज dhananjay deshmukh इतक्या सामंजस्याने घेत होते, प्रत्येकाला जाऊन भेटले, मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटले, विनवणी केली. एकच काय मागणी होती की न्याय मिळावा. जर वाल्मिक कराडवर, आणि मला हे मुद्दाम परत म्हणावंसं वाटतंय की शिंदे नावाचा अवादाचा कर्मचारी तब्बल मे महिन्यापासून, जर आपण PCR report वाचला वाल्मिक कराडच्या अटकेचा, तर त्याच्यात सरळ सरळ लिहिलंय मे महिन्यापासून हा माणूस म्हणतोय की मला वाल्मिक कराड, SudarshanGhule आणि VishnuChate हे वारंवार धमक्या देत आहेत, खंडणी मागतायत, जीवे मारण्याची धमकी देतायत. मोका कधी लावायला हवा होता? हा तब्बल मे महिन्यापासून लागायला हवा होता. आणि तसं झालं असतं, पोलिसांनी कारवाई केली असती तर santosh deshmukh यांचे प्राण गेले नसते. आणि वारंवार कंप्लेंट करून 7 महिने याच्यावर कारवाई झाली नाही आणि एक व्यक्ती जो यांच्या विरुद्ध लढायला जातो त्याला असं चिरडून मारून टाकण्यात येतं आणि तरीही आपलं असंवेदनशील असं सरकार त्याच्यावर काही कारवाई करत नाही. का? कारण त्या वाल्मिक कराडला यांना वाचवायचंय. का? कारण तो धनंजय मुंडेंचा समर्थक आहे. का? कारण त्यांना अजित पवारांचा बॅकबोन आहे. बास झालं यार, बास झालं, बास झालं हे सगळं नॉनसेन्स. आणि मी पण प्रत्येक वेळेस मी SPकडे तीच मागणी केली, मुख्यमंत्र्यांकडे तीच मागणी केली की प्रेस नोट द्या, लोकांना कळू दे काय होतंय. तुमच्या चौकशीच्या भागाचं नका सांगू, पण जे तुम्हाला मिळालं ते तरी तुम्ही सांगा. आणि हीच मागणी घेऊन धनंजय मुंडेंनी आज हे आंदोलन केलंय की आम्हाला कळवण्यात सुद्धा येत नाही की होतंय काय, चौकशी कुठच्या दिशेने जाते, काय यांच्यावर मोका लागत नाहीये. परत परत सगळ्यांना हेच जर वाटत असेल तर सरकारने हे का करू नये? मग आपण जेव्हा म्हणतो government of the people, for the people and by the people, कुठे पीपल आहेत? It is only government of goons, nothing else but goons.
आज ज्या संतोष देशमुखांच्या पत्नी आहेत त्यांच्याकडनं सुद्धा त्यांनी सीआयडीला जो काही जबाब दिलेला आहे त्यात त्यांनी उल्लेख केलेला आहे ते म्हणजे की एक महिन्यांआधीपासून त्यांना धमकी देण्यात आली होती आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की ते अस्वस्थ सुद्धा होते. याबद्दलची तक्रार केली गेली नव्हती, दखल घेतली गेली नव्हती का? आणि त्यांनी नावं सुद्धा घेतल्याची माहिती आहे, कराड आणि चाटेचं नाव त्यांनी घेतल्याची सुद्धा माहिती आहे. तर या सगळ्याबद्दल तक्रार केल्यानंतरही कुठल्या गोष्टीचा पाऊल का उचललं गेलं नाहीये? आणि महत्वाचं ते म्हणजे की आता ज्या पद्धतीनं त्यांनी जबाब दिलेला आहे त्यानंतर वाल्मिक कराडवर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आलेली आहे, तर खुनाचा गुन्हा दाखल करायला हवा का? तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे dhananjay deshmukh यांनी सुद्धा मागणी केलेली आहे, dhananjay Munde यांच्यावर सुद्धा आरोप करण्यात आलेले आहेत, तरी सुद्धा पावलं उचलली जात नाहीयेत. नेमकं काय घडत आहे?
नाही ना, मला तेच म्हणायचंय, कारण शिंदेनी त्या अवादा कर्मचाऱ्यांनी जे लिहिलंय की मला जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत, खंडणी मागितली जाते आणि मग खंडणी आणि जीवे मारण्याचं आज जे santosh deshmukh प्रकरण झालंय ते काही दोन्ही वेगळी कशी, दोन वेगळ्या FIR का केल्या गेल्या? हे एकच प्रकरण आहे आणि हीच ती माणसं आहेत जी मे महिन्यापासून तिथे मोठ्या प्रमाणावर दहशत करत होती या कंपनी विरुद्ध. आणि हे दोन जे केलं गेलंय, खंडणीचा आरोप तेवढ्यासाठी वाल्मिक कराडना वाचवण्यासाठीच केला गेलाय असा माझा थेट आरोप आहे. हा थेट आरोप आहे की त्यांना वेगळं का केलं गेलंय, आणि त्यांच्यावरचा आरोप कधीच तो सिद्ध करता येणार नाहीये. त्यांचे पहिल्या दिवशीपासून जेव्हा ते शिंदे म्हणत होते आणि आज जर यांच्या पत्नीने सुद्धा सांगितलं असेल, त्याच्यात सरळ सरळ दिसतंय की या सगळ्यांकडनं वारंवार धमक्या येत होत्या, वारंवार. आणि हे जर आता त्यांना त्याची म्हणजे त्याला त्याच्यावर काहीच कारवाई करायची नसेल, असंच जर दडपत राहायचं असेल, लोक रस्त्यावर उतरतील आणि मी त्यात अगदी त्यांच्या बरोबरीने असेल की हे आता बास, आता तुमचं राजकारण इनफ, इनफ is enough now.